माधवीताईंना खूप उदास अवस्थेत पाहून त्यांचे पती उत्तमराव त्यांना म्हणतात, माधवी, आपण आपल्या एकुलत्या एक मुलाला सिद्धार्थला खूप प्रेमाने आणि आपुलकीने वाढवले आहे. आपली आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही आपण त्याला कुठलीही गोष्ट कमी पडू दिली नाही. चांगल्या मूल्याचे आणि आदर्शाचे शिक्षण देण्यासोबत आपण त्याला सर्व काही शिकवले. मोठ्यांचा आदर करणे, नम्रपणे बोलणे, जेणेकरून तो आयुष्यात उच्च पदावर पोहोचू शकेल आणि त्याचे ते ध्येय साध्य करू शकेल. यासाठी उत्तमराव आणि माधवीताई यांनी शक्य तितके प्रयत्न केले. ते स्वतःच्या आनंदासाठी कधीच काहीही बोलले नाही. आणि जर आपण आज पाहिले तर त्यांचा मुलगा सिद्धार्थला कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. त्याला चांगली नोकरी होती, घर, गाडी इत्यादी सुखसोयांची देखील कमतरता नव्हती. सिद्धार्थच्या आईवडिलांना त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या. त्यांना त्यांच्या मुलावर पूर्ण विश्वास होता. ते अनेकदा आपसात बोलत की देवाने आपल्याला सिद्धार्थच्या रूपात किती चांगला मुलगा दिला आहे, तो आपली किती काळजी घेतो, आपण नशीबवान आहोत, म्हातारपण खूप आरामात जाईल. सिद्धार्थ अनेकदा त्याच्या आईवडिलांना म्हणायचा, मी नेहमीच तुमच्या सोबत असेल, मी तुम्हाला आयुष्यात कधीही कमी पडू देणार नाही, मी तुम्हाला कधी एकटे सोडणार नाही. शिक्षण घेतल्यानंतर मी एक मोठा माणूस होईल, मग तुम्ही बघा, मी तुमची खूप काळजी घेईन. माधवीताई आणि उत्तमराव त्यांच्या मुलाकडून अशा गोष्टी ऐकून खूप आनंदित व्हायचे. पण असं म्हणतात की मुलाची खरी ओळख त्याच्या लग्नानंतर उघड होते. अगदी तसेच त्याच्या बाबतीतही झाले. बहुतेक कुटुंबाप्रमाणे त्याची पत्नी सोनाली तिच्या सासू सासरे तिला आवडत नव्हते. पण सत्य हे होते की तिला सिद्धार्थ खूप आवडायचा आणि सिद्धार्थही तिच्यावर तितकेच प्रेम करायचा. तो तिच्या प्रत्येक गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवत होता. तो अगदी तेच करायचा, ती जे काही बोलत तेच मान्य करायचा. सोनाली सिद्धार्थच्या या विश्वासाचा चुकीचा फायदा घ्यायची. दोघांनीही लग्न या अटीवर केले की लग्नानंतर सिद्धार्थ त्याच्या आईवडिलांना त्याच्यासोबत ठेवणार नाही. त्याने सुद्धा काहीही विचार न करता तिची अट सहजपणे मान्य केली. त्याने एकदा लग्न केले तर मी कसा तरी माझ्या आईवडिलांना पटवून देईन आणि त्यांना त्यांच्या गावी पाठवीन. हे सर्व विचार करत असताना त्याच्या मनात एकदाही हा विचार आला नाही, ह्या म्हातारपणात त्याच्या आईवडील एकटे कसे राहतील. पण त्यावेळी सिद्धार्थच्या आईवडिलांना सुनेबद्दल काहीही माहिती नव्हते. लग्नानंतर काही दिवस सगळं ठीक होतं, पण काही दिवसांनी सोनालीने सिद्धार्थला तिच्या वचनाची आठवण करून देऊन त्याच्यावर दबाव आणायला सुरुवात केली की तू आत्ताच्या आत्ता तुझ्या आईवडिलांना गावी जायला सांग. सिद्धार्थ सोनालीला समजावून सांगत म्हणाला, मी कबूल करतो की मी तुला वचन दिले होते, पण तू एकदा विचार करायला हवा. आपलं नुकतंच लग्न झालं आहे, त्यांना त्यांच्या मुला आणि सुनेसोबत राहण्याची इच्छा आहे. मी अचानक त्यांना इथून निघून जाण्यास कसे सांगू? पण सोनाली तिच्या हट्टावर ठाम राहते. ती म्हणते, मला काहीच माहिती नाही, तू आत्ताच त्यांच्याशी बोल आणि जर तू त्यांच्याशी बोलला नाही तर मी जाऊन त्यांच्याशी बोलेन.
म्हणून सिद्धार्थला त्याच्या पालकांसमोर जाऊन जड अंतःकरणाने बोलणे भाग पाडले. तो त्यांना म्हणाला, आई बाबा, मला तुमच्याशी काही बोलायचे आहे. तेव्हा उत्तमराव म्हणाले, हो बाळा, पण तू इतके का संकोच करत आहेस? तर तुला काही अडचण असेल तर तू आम्हाला न डगमगता सांगू शकतोस. हे ऐकून सिद्धार्थने धाडस एकवटले आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आता गावी जाऊन राहिले तर बरे होईल. सोनाली आणि मला ऑफिसच्या कामासाठी नेहमी बाहेर जावे लागते, मग इथे तुमची काळजी कोण घेणार? आणि या धावपळीच्या शहरी जीवनात तुम्हाला इथे राहणे खूप कठीण होईल. सिद्धार्थचे आई वडील खूप निष्पाप होते. त्यांना खरोखर वाटले की त्यांचा मुलगा त्यांची काळजी करत आहे, पण ते कुठे जाणार होते? कारण त्यांनी सिद्धार्थच्या शिक्षणासाठी त्यांचे गावातील घर आणि जमीनही विकली होती, पण त्यांनी त्याला याबद्दल काहीच कळू दिले नव्हते. मग उत्तमरावांनी काहीतरी निमित्त काढले आणि म्हणाले, बाळा, त्या गावातील घराची दुरुस्ती करायची आहे. ते काम पूर्ण होताच आम्ही इथून जाऊ. तू आमची काळजी करू नकोस. आम्ही आमची स्वतःची काळजी घेऊ शकतो. वडिलांचे बोलणे ऐकून सिद्धार्थ काहीही न बोलता आत गेला. आत जाताच सोनाली म्हणाली, काय झालं? एवढ्या उदास चेहऱ्याने का आला आहेस? तुझे आईवडील काय म्हणाले? सिद्धार्थने सोनालीला त्याच्या वडिलांनी सांगितलेलं सर्व सांगितले. हे ऐकून सोनाली खूप रागावली आणि ती म्हणाली की हे फक्त एक निमित्त आहे. अशा लोकांना फक्त सवयी असतात, घरात बसा आणि फुकटचे खा. आता पुरे झाले. तुम्ही अजून तुमची अट पूर्ण केलेली नाही. त्याच्यासाठी लवकर काही व्यवस्था करा, नाहीतर त्याचे परिणाम खूप वाईट होतील, ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. आईवडिलांबद्दल असे कटू शब्द ऐकून सिद्धार्थलाही वाईट वाटले, पण तरीही तो गप्प राहिला. ज्या आईवडिलांनी त्याच्यासाठी सर्व काही केले त्यांच्या समर्थनार्थ बोलण्यासाठी त्याच्याकडे एकही शब्द नव्हता. खरं तर मुले अशीच असतात. तो सोनालीच्या प्रेमात इतका हरवून गेला होता की तो आज जे काही ते विसरून गेला. तो आज ज्या काही पदावर पोचला होता तो फक्त त्याच्या आईवडिलांमुळेच. त्यावेळी सिद्धार्थने सोनालीला आश्वासन दिले की तो लवकरच काहीतरी करेल. पण आता सोनाली आणि सिद्धार्थ जवळजवळ दररोज या मुद्द्यावरून भांडत होते. उत्तमराव आणि माधवीताईंना याबद्दल थोडीशी कल्पना येऊ लागली, पण ते पती पत्नीमधील किरकोळ वाद समजून त्याकडे दुर्लक्ष करायचे. कधी कधी सिद्धार्थलाही त्यांची दया यायची, पण अशा दयाळूपणाचा काय उपयोग जो आपल्या आईवडिलांना त्यांच्या म्हातारपणात आधार देऊ शकत नाही. आता तो सोनालीच्या शब्दांना पूर्णपणे पाठिंबा देऊ लागला होता. असं म्हणतात की जशी माणसं तसेच व्यक्तिरेखा असते. सोनालीसोबत राहताना त्याला त्याच्या आईवडिलांच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर राग येऊ लागला. सिद्धार्थवर सोनालीचा पूर्णपणे प्रभाव होता. आता सोनाली ज्या पद्धतीने स्वतःला दाखवायची त्याचप्रमाणे हळूहळू सिद्धार्थनेही तेच काम करायला सुरुवात केली. पण थोड्या वेळाने सोनाली शांत होत होती, कारण तिला घरकाम करावे लागत नव्हते. सर्व काम तिची सासू आणि सासरे करत. पण आज जेव्हा सिद्धार्थने त्याच्या प्रमोशनची बातमी दिली त्यामुळे सोनालीच्या आनंदाला सीमा उरली नाही. दुसरीकडे सिद्धार्थच्या आई-वडिलांना जाणवले की तेही त्यांच्या मुलासोबत राहण्यासाठी परदेशात जातील, म्हणूनच तेही खूप आनंदी झाले आणि त्यांनी आपले सामान पॅक करायला सुरुवात केली. पण झाले असे की दुसऱ्या दिवशी सिद्धार्थ फक्त 2 तिकिटे घेऊन घरी आला आणि तो म्हणाला, आई बाबा, मला माफ करा, मी आता तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. एकदा की मी नवीन ठिकाणी आणि नवीन शहरात स्थायिक झालो की मग तुम्हा सर्वांना माझ्यासोबत घेऊन जाईन. मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर उत्तमराव म्हणाले, अरे बाळा, तू माफी का मागतोस? ठीक आहे, तुम्ही आता निघा, तोपर्यंत आम्ही इथेच राहू आणि जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू आम्हाला घेऊन जा किंवा आमची तिकिटे बुक कर, मग आम्ही स्वतः येऊ. त्यावर सिद्धार्थ थोड्याशा दबलेल्या आवाजात म्हणू लागला, हा फ्लॅट ऑफिसचा आहे, म्हणूनच हा रिकामा करावा लागेल, तुम्ही गावी जा. सिद्धार्थचे म्हणणे ऐकून उत्तमराव आणि माधवीताई थोडे काळजीत पडले, तरी त्यांनी त्यांचे दुःख लपवले आणि सिद्धार्थला सांगितले, बरं, घर रिकामं करायला हवं, पण किती दिवसात? सिद्धार्थ म्हणाला, बाबा, हा आजच फ्लॅट रिकामा करायचा आहे. मी आज संध्याकाळी तुमच्यासाठी तिकीट आणून देईन. तुम्ही आजच गावाला निघून जा. उद्या माझीही फ्लाईट आहे, तर आम्ही उद्या सकाळी निघू. हे घ्या थोडे पैसे, ते तुमच्याकडे ठेवा, ते तुम्हाला उपयोगी पडतील. आणि हो, आणखी एक गोष्ट, तुम्ही लोक कृपया तिथून मला फोन करू नका. जेव्हा मला मोकळा वेळ मिळेल तेव्हा मी स्वतः तुम्हाला फोन करेल. खरं म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात कामाचा ताण थोडा जास्त असेल, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी पैसे पाठवत राहीन. त्यांच्या मुलाचे म्हणणे ऐकल्यानंतर उत्तमराव आणि माधवीताईंना बोलण्यासाठी काहीच उरले नाही. त्यांचे गावात घर नव्हते हे ते दोघेही त्याला खरे सांगू शकले नाही. आई वडील त्यांच्या मुलासमोर त्यांची दुःख दाखवत नाही. त्याच दिवशी उत्तमराव आणि माधवीताई संध्याकाळच्या ट्रेनमध्ये बसले आणि गावाकडे निघाले. कामाचे निमित्त सांगून सिद्धार्थ त्यांना स्टेशनवर सोडायलाही आला नाही, पण त्याच्या आईवडिलांनीही त्याची जबाबदारी समजून हे सत्य स्वीकारले. मुलगा आणि सुनेपासून वेगळे झाल्यानंतर दोघेही खूप दुःखी होते. मग माधवीताईंनी विचारले, काय झालं, तुम्ही एवढे उदास चेहऱ्याने का बसला आहात? त्यावर उत्तमराव म्हणाले, माधवी, आपण गावी तर जात आहोत, पण आपण तिथे कुठे राहणार याचा विचार केला आहे का? आपल्याकडे तिथे काहीही नाही. त्यावर माधवीताई म्हणाल्या, तुम्ही एवढी काळजी का करत आहात? आपल्याकडे थोडे पैसे आहेत आणि सिद्धार्थनेही पैसे दिले आहेत.
आपलेच गाव आहे, आपण काहीही व्यवस्था करू. आणि मग फक्त काही दिवसांची गोष्ट आहे, मग तो येईन आणि आपल्याला घेऊन जाईन. सिद्धार्थला खूप मोठे यश मिळाले आहे. जर आपण त्याला त्या घराच्या आणि जमिनीच्या विक्रीबद्दल सांगितले असते तर त्याच्यासाठी चांगले झाले नसते. तो उगाच आपली काळजी करत बसला असता. तो आपला एकुलता एक मुलगा आहे, आपण त्याला कसे त्रास देऊ शकतो? बोलता बोलता उत्तमराव आणि माधवीताई गावात पोचले. पण इथे सिद्धार्थ त्याच्या वृद्ध आईवडिलांपासून मुक्त झाला. त्यांना गावात पाठवल्यानंतर त्याने त्याच्या सर्व योजना आणि हालचाली सोनालीला सांगितल्या. सोनालीला खूप दिवसापासून हे हवे होते. ती म्हणाली, शेवटी तू माझी अट पूर्ण केलीस. त्यावर सिद्धार्थ म्हणाला, अगं मी ते कसे करू शकत नाही. मी तुझ्यासाठी माझा जीव देण्यास तयार आहे. ही फक्त एक छोटीशी गोष्ट होती. तुला आणखी काय करायचे असेल तर मला सांग. सोनाली हसत म्हणाली, आता मला कशाची गरज नाही. तुला फक्त एवढेच करायचे आहे की तू त्यांना पुन्हा इथे आणू नकोस. तो म्हणाला, ठीक आहे, तू काळजी करू नकोस. दुसरीकडे जेव्हा उत्तमराव आणि माधवीताई गावात पोचले तेव्हा इतक्या दिवसांनी त्यांनी त्यांच्या जमिनीवर पाय ठेवले. ते खूप आनंदी झाले होते. ते कुठे राहायचे ही चिंता त्यांच्या हृदयातून आणि मनातून निघून गेली होती. मग गावातील काही ओळखीच्या लोकांनी त्यांना गावात परत आलेले पाहिले आणि त्यांचे मनापासून स्वागत केले. मग एका ग्रामीण रहिवाशीने त्यांना विचारले, काका काकू, तुम्ही इथे आला आहात? तुम्हाला नमस्कार. तुमचा मुलगा सिद्धार्थ शहरात चांगली नोकरी करतो आणि त्याचे एक मोठे घर देखील आहे. तुम्ही इथे स्थायिक झाला होता, मग तुम्ही या गावात परत कसे आलात? आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही या गावात सगळं विकलं होतं. तुमची जमीन आणि घर आता तुमच्याकडे इथे काहीच नाही. मग दुसरा गावकरी बोलला, अरे भाऊ, काय म्हणतोस? हे आपले गाव आहे. जर त्यांच्याकडे घर जमीन नसेल तरी ते आपल्याला भेटायला येऊ शकतात आणि ते आपलेच आहेत. त्यावर उत्तमराव हसले आणि मग गावकऱ्यांना संपूर्ण कहाणी सांगितली. काही लोकांनी त्यावर विश्वासही ठेवला, पण काही गावकऱ्यांना हे पचवता आले नाही आणि ते आपापसात कुजबुजू लागले. एका गावकऱ्याने दुसऱ्या गावकऱ्याला कुजबूज करताना ऐकले, मला विश्वासच बसत नाही की कोणीही आपल्या आई-वडिलांना असे एकटे पाठवणार नाही. सिद्धार्थच्या अभ्यासासाठी त्यांनी काय काय केले? त्यांनी त्यांचे घर, जमीन सर्व काही विकले. मला यात काहीतरी वेगळे वाटत आहे. मग दुसरा गावकरी म्हणाला, अरे नाही, मला तर संपूर्ण डाळच काळी वाटते. बिचारे काका आणि काकू या वयात ते कुठे जातील आणि काय करतील? देवाची इच्छा असेल तर आपण जे विचार करतोय तसे त्यांच्यासोबत काहीही घडू नये. पण आजकालच्या मुलांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. शिक्षण घेतल्यानंतर ते इतके पुढे जातात की त्यांचे कर्तव्य विसरतात. मग दुसरा गावकरी बोलला, मी माझ्या मुलाला कधी शहरात पाठवणार नाही. तोही तिथे गेल्यावर असाच होईल. तसेच गावातील लोक आपापसात बोलत होते. मग गावचा सरपंच तिथे आला. सिद्धार्थच्या आईवडिलांना पाहून त्याने त्यांना नमस्कार केला, पण त्याला आश्चर्य वाटले. सरपंचांनी विचारले, अरे काका, तुम्ही इथे सर्व काही ठीक आहे ना?
तुमचा सिद्धार्थ आता एक मोठा माणूस झाला आहे. काका, तो आम्हाला कधीच भेटायला येत नाही. त्यावर उत्तमरावांनी त्यांना सगळं काही सांगितलं. हे ऐकल्यानंतर त्यांना समजले की प्रकरण काहीतरी वेगळं आहे आणि ते खूप मोठे आहे. पण ते सिद्धार्थच्या आईवडिलांना खूप आदर करायचे, म्हणूनच ते त्यांच्यासमोर काहीच बोलले नाही. आणि सरपंचांनी त्यांना सोबत घेतले आणि गावातील एक छोट्या घरात त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली. आणि ते म्हणाले, काका, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या बायकोला तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन पाठवतो आणि जर तुम्हाला आणखी काही हवे असेल तर तुम्ही मला न घाबरता बिनधास्त सांगा. उत्तमराव हसत म्हणाले, हो, मी ते नक्कीच सांगेल. आम्ही इथे फक्त काही दिवसांचे पाहुणे आहोत. सिद्धार्थ परदेशात स्थायी होताच तो आम्हाला इथून घेऊन जाईल. आम्ही तुम्हाला जास्त त्रास देणार नाही. सरपंच हलकेसे हसत तिथून निघून गेले आणि ते मनात विचार करू लागले की अरे देवा, यांच्यावर अन्याय व्हायला नको. त्यांच्या मुलाने येऊन त्यांना घेऊन जायला हवे. सरपंच आणि गावकरी त्यांच्या मुलाची वाट पाहत होते. आता त्यांचा मुलगा नक्कीच येईल. पण दिवस, आठवडे आणि महिने गेले, पण सिद्धार्थ त्यांना घ्यायला आला नाही आणि त्यांना पैसेही पाठवले नाही. त्याचा साधा फोनही आला नाही. आता उत्तमरावही थोडे घाबरले. वाटत होते माझ्या मुलासोबत काही वाईट तर झाले नाही ना. म्हणूनच त्यांनी सिद्धार्थला फोन करायचा विचार केला. सिद्धार्थ किंवा सोनाली दोघांनी फोन उचलला नाही. आता गावकऱ्यांची शंका हळूहळू विश्वासात बदलत होती. गावचे लोक उत्तमरावांशी बोलले, काका, तुमच्या मुलाने तुमच्यासोबत विश्वासघात केला आहे. तो तुम्हाला घ्यायला कधीच येणार नाही. पण उत्तमराव आणि माधवीताई काळजीत होते. त्यांना वाटत होतं की ते लोक कोणत्या तरी अडचणीत तर नसतील ना. कारण त्यांना त्यांच्या मुलावर पूर्ण विश्वास होता की तो कोणत्याही कारणाशिवाय असे काहीच करणार नाही. अशा प्रकारे एक वर्ष गेले. तिथे सिद्धार्थ त्याच्या पत्नीसोबत आरामदायी जीवन जगत होता आणि इथे त्याचे आईवडील गरिबीत कसेबसे दिवस काढत होते. सरपंच त्यांना शक्य तितकी मदत करायचा. स्वतःचा मुलगा असूनही आता त्यांचे आयुष्य दुसऱ्यांच्या दयेवर अवलंबून झाले होते. पण फक्त अन्न आणि वस्त्र या त्यांच्या गरजा नव्हत्या. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणारे किंवा त्यांना स्वतःचे म्हणणारे कोणीही नव्हते. माधवीताई तर आपल्या मुलाच्या तोंडून आई हा शब्द ऐकण्यासाठी आतुर झाल्या होत्या. इतक्या दिवसात सिद्धार्थने कधीच त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली नाही. ते जिवंत आहेत की नाही हे पाहण्यासाठी तो कधीच आला नाही. खूप वर्ष झाली मुलगा आणि सून नातवंडांच्या चेहरे पाहिले नाहीत. नातवंडांना भेटण्याची इच्छा, वाट पाहणे, मजबुरी, असहाय्यता सर्व काही त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं. पण तरी ते आपल्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल कोणाकडे तक्रार करत नव्हते. खोलीच्या चार भिंतीमध्ये कैद झालेले म्हातारे दोघेही अश्रूंच्या माध्यमातून एकमेकांशी आपले दुःख आणि वेदना शेअर करायचे. पण त्यांनी ती गावकऱ्यांना कधीच दाखवले नाही. शेवटी आई वडील हे आई वडीलच असतात. मुलांनी कितीही चुका केल्या तरी ते त्यांना कधीही शिव्याशाप देऊ शकत नाही, त्यांच्याबद्दल काही चुकीचे बोलू शकत नाही. ते नेहमी देवाला प्रार्थना करायचे की त्यांना मुलगा आणि सून कुठेही राहू दे, फक्त सुखी राहोत. कसे तरी दोघे वाट पाहत दिवस काढत होते. मग एके दिवशी अचानक सिद्धार्थचा मित्र महेश त्याच्या काही कामासाठी गावात आला. पण जेव्हा त्याने सिद्धार्थच्या आईवडिलांना पाहिले तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला काही समजत नव्हते. काही दिवसापूर्वीच तो सिद्धार्थशी बोलला होता. सिद्धार्थने त्याला सांगितले होते की त्याचे आईवडील त्याच्यासोबत राहतात आणि ते निरोगी आणि आनंदी आहेत. आता महेशचे डोके काम करत नव्हते. त्याने सिद्धार्थच्या आईवडिलांना अशा अवस्थेत पाहून तो स्वतःला विचारण्यापासून रोखू शकला नाही. तो म्हणाला, काका तुम्ही इथे कसे? तुम्ही सिद्धार्थसोबत राहत होते? तेव्हा उत्तमराव चिंताग्रस्त स्वरात म्हणाले, बाळा, माझा मुलगा परदेशात गेला आहे. त्याने आम्हाला सांगितले की मी काही दिवसांनी तुम्हाला घ्यायला येईन, पण आतापर्यंत मला त्याचा कोणताही फोन आला नाही आणि तो आम्हाला घ्यायलाही आला नाही. आम्हाला त्याची खूप काळजी वाटत आहे. आमचा मुलगा आणि सून तिथे कसे असतील हे आम्हाला माहीत नाही. उत्तमरावांचे म्हणणे ऐकून महेश विचार करू लागला. सिद्धार्थ अजूनही मुंबईतच आहे. तो कधीही परदेशात गेला नाही. काही दिवसांपूर्वीच मी त्याच्याशी बोललो, तो ठीक आहे. आता मला समजले. जेव्हा मी त्याला म्हणालो की मला काका काकूंशी बोलू दे, तेव्हा त्याने विषय का टाळला. मग उत्तमरावांनी विचारले, अरे काय झालं बाळा, तू काय विचार करत आहेस? काही झाले आहे का? मग महेश म्हणाला, नाही काका, सिद्धार्थ परदेशात गेलेला नाही. तेव्हा उत्तमराव आश्चर्याने बोलले, हे कसे शक्य आहे बाळा? त्याला बढती मिळाली. आम्ही आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो परदेशात निघून गेला. काका, सिद्धार्थने तुम्हाला फसवले आहे. तो तिथेच मुंबईतच आहे. मी उद्या परत जात आहे. तुम्ही माझ्यासोबत या. तुमच्या डोळ्यांसमोर संपूर्ण सत्य उघड होईल. त्यांचे मन मान्य करत नव्हते, पण त्यांना त्यांचा मुलगा, सून आणि नातवंडांना पाहायचे होते. म्हणूनच उत्तमराव आणि माधवीताई त्यांच्यासोबत जाण्यास तयार झाले. महेश त्यांना मुंबईला घेऊन गेला. महेशने त्यांना सिद्धार्थच्या घराबाहेर गाडीतून सोडले आणि परत गेला. पण जेव्हा उत्तमराव आणि माधवीताई त्यांच्या दारात पोचले तेव्हा त्यांना आतून काही आवाज येतात. त्यांची पावले तिथेच थांबली. त्यांची सून सोनाली आणि तिचा नवरा सिद्धार्थ हे सांगत होते, तुमचे म्हातारे आईवडील गावी गेले आहेत, हे खूप चांगले झाले. आता आपलं आयुष्य खूप शांततेत चालू आहे. तुम्ही खूप छान युक्ती शोधून काढली त्यांना इथून हाकलून लावण्यासाठी. तुम्ही खूप हुशार आहात हे मी मान्य करते. मग सिद्धार्थ हसून म्हणाला, अगं हे सगळं मी तुझ्याकडूनच शिकलो आहे. मला आधीच माहिती होतं की ते सरपंच काकांच्या घरी जातील आणि मला फोन करण्याचा प्रयत्न करतील, म्हणून मी त्यांचा नंबर आधीच ब्लॉक केला होता. मग सोनाली जोरात हसायला लागली, तू खूप छान काम केलं.
नाहीतर ते कसे तरी इथे पोहोचलेच असते. सिद्धार्थ म्हणाला, ते आता परत इथे कधीच येणार नाही. ते आता पुन्हा आपल्या आयुष्यात कधी येऊ शकत नाही. हे सर्व सांगत असताना सिद्धार्थला थोडीशी लाज वाटली नाही. ज्यांच्यासाठी तो हे सर्व बोलत आहे ते त्याच्या आई वडील आहेत. त्यांच्यामुळे तो या जगात आला. तो त्यांचे बोट धरून चालायला शिकला. जीवनात ध्येय गाठल्यानंतर आपली कर्तव्य विसरणारा मुलगा, त्याच्याबद्दल आणखी काय सांगता येईल? जेव्हा उत्तमरावांनी हे ऐकले तेव्हा त्यांना ते सहन झाले नाही आणि ते बेशुद्ध पडले. त्यांच्या डोळ्यासमोर अंधार आलं. जणू काही त्यांचे संपूर्ण जग एका क्षणात हिरावून घेतलं होतं. त्यांची जगण्याची इच्छाच उरली नव्हती. माधवीताई त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या, चला आपण गावी परत जाऊया. तिथे आपण आपले उर्वरित आयुष्य एकमेकांसोबत घालवू. या माधवीताई म्हणू लागल्या, त्या महेशच्या सल्ल्यावरून आपण इथे आलो. जर तो आला नसता तर आपण इतके दिवस या भ्रमात होतो की आपला मुलगा आपला आहे, ते आपलं रक्त आहे, तो आपल्याशी कधीही चुकीचे वागणार नाही. आपण या भ्रमात राहिलो असतो आणि ह्या भ्रमामध्येच आपण ह्या जगातून निघून गेलो असतो. देवा, हे सर्व पाहण्यापूर्वी तू आम्हाला का उचलले नाहीस? पण कदाचित माधवीताईंचे शब्द उत्तमरावांच्या कानापर्यंत पोहोचत नव्हते, कारण ते सर्व त्रासांपासून मुक्त झाले होते आणि ह्या जगातून कायमचे निघून गेले होते. माधवीताई मोठ्याने रडू लागले आणि म्हणू लागले की तुम्ही निघून गेलात, तुम्ही मला कोणाच्या आधारावर सोडून गेलात? घराबाहेरून रडण्याचा आवाज ऐकून आजूबाजूची सर्व लोके जमले. सिद्धार्थ आणि सोनाली घराबाहेर आले. जेव्हा तो गर्दीत आला तेव्हा त्याला त्याचे वडील घराच्या दारात मृत अवस्थेत पडलेले दिसले आणि त्याची आई जवळ बसून रडत होती. सिद्धार्थला हे सगळं प्रकरण समजत नव्हतं की त्याचे आई वडील इथे कसे पोचले, त्यांना कसे कळाले की मी इथे आहे. तो या सगळ्यांचा विचार करत होता. तेवढ्यात त्याचा मित्र महेशचा फोन आला. त्याने सिद्धार्थला विचारले, सिद्धार्थ, काका आणि काकू कुठे आहेत? मला त्यांच्याशी बोलू दे. मी त्यांना गावातून आणले आहे. मी त्यांना सांगितले होते की मी त्यांना आतमध्ये घरात सोडेल, पण त्यांनी आग्रह धरला की ते स्वतःहून जातील, म्हणूनच मी त्यांना तुझ्या दाराशी सोडून परत आलो. आता सिद्धार्थला सगळं समजलं. कदाचित त्याच्या वडिलांनी त्यांचे सर्व बोलणे ऐकले असेल, त्यामुळे ते हे सर्व सहन करू शकले नाही आणि ते हे जग सोडून गेले. माझ्या चुकांमुळे मी आधीच माझे वडील गमावले होते. निदान माझ्या आईचे आयुष्य सुधारून मी माझ्या पापांपासून मुक्त होऊ शकलो असतो. पण सिद्धार्थचे मन भ्रष्ट झाले. त्याला सोनालीच्या पलीकडे काहीही दिसत नव्हते. समाजासमोर फक्त दिखावा करण्यासाठी त्याने वडिलांचे अंतिम संस्कार केले आणि आईला राहण्यासाठी घरात एक छोटीशी जागाही दिली. पण तरीही सिद्धार्थचे डोळे उघडले नाही. सोनालीने सिद्धार्थच्या आईला घरात राहण्याची परवानगी दिली होती, पण ती त्यांना नोकरासारखी वागवत होती. तिने माधवीताईंना त्यांच्या नातीलाही भेटू दिले नाही. माधवीताई त्यांच्या पतीच्या निधनानंतर एकदम शांत झाल्या होत्या. त्या पूर्णपणे एकट्या आणि असहाय्य होत्या. म्हणूनच त्यांनी त्यांच्या सुनबाईचे वाईट वर्तन सहन केले.
जणू काही त्यांच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. त्यांचे जीवन एखाद्या प्रेतासारखे झाले होते. हळूहळू त्यांनी परिस्थितीशी तडजोड केली. एकट्या गावी परत जाऊन काय करणार होत्या? आता आयुष्यात किती दिवस उरले आहेत असा विचार करून माधवीताई जीवन जगत होत्या. सिद्धार्थची मुलगी आता 8 वर्षाची झाली, म्हणूनच तिला समोर घडलेल्या सर्व गोष्टी समजत होत्या. एका म्हाताऱ्या महिलेला तिच्या आई वडील कसे त्रास देत आहेत तिला अजिबात आवडत नव्हते. एके दिवशी तिने तिच्या आईला विचारले, आई, ही म्हातारी आजी कोण आहे? तेव्हा सोनाली म्हणाली, कोणी नाही बाळा, ती फक्त गावातील एक गरीब बाई आहे. तिचे या शहरात कोणीच नाही, म्हणून ती काही दिवस इथेच आपल्या घरात राहणार आहे. पण जसे म्हणतात ना, रक्ताचे नाते नेहमी रक्ताचे असते. सिद्धार्थच्या मुलीला त्या आजीबद्दल आकर्षण वाटू लागले. एके दिवशी जेव्हा सिद्धार्थ आणि सोनाली झोपलेले होते तेव्हा त्यांची मुलगी गुपचूप आजीच्या खोलीत गेली आणि ती विचारू लागली, आजी तुम्ही कोण आहात? मला तुम्ही खूप आवडता. तेव्हा माधवीताई तिला मांडीवर बसवतात आणि म्हणतात, बाळा, मी तुझी आजी आहे. जेव्हा तू खूप लहान होतीस तेव्हा तू मला पाहिले होते. आता तू मोठी झाली आहेस ना, म्हणूनच तू मला ओळखू शकत नाहीस. सई म्हणाली, ठीक आहे, तू माझी आजी आहेस, पण आईबाबांनी मला आधी कधीच सांगितले नव्हते की माझी आजी आहे. अगं बाळा, त्यांनी तुला सांगितले असेलच, कदाचित तू विसरली असशील. आता तुझी आजी तुझ्यासोबत आहे, असे म्हणत माधवीताईने तिला घट्ट मिठी मारली. मग सई म्हणाली, आजी, मला समजत नाही की आई तुझ्याशी अशी का वागते, पण आजी तू खूप छान आहेस, मला तुझ्याजवळ बसायला खूप आवडते. आजी, मी तुला इथून कधीही जाऊ देणार नाही, तू नेहमी माझ्यासोबत इथे राहा. नातीचे बोलणे ऐकून माधवीताईंचे डोळे भरून आले. काही शब्द न बोलता त्या फक्त प्रेमळ नजरेने त्यांच्या नातीकडे पाहत राहिल्या. ती जेव्हा त्यांच्या मांडीवर बसायची तेव्हा त्यांच्यात जणू काही सर्व वेदना नाहीशा झाल्यासारख्या त्यांना वाटायच्या. इतक्यातच अचानक सोनाली तिथे आली आणि रागाने पेटून तिने झटका दिला आणि तिच्या मुलीला ओढले. म्हणाली, ए म्हातारे, माझ्या मुलीला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली? मग ती तिच्या मुलीला शिव्या देऊ लागली आणि म्हणाली, या बाईचं तू काही ऐकू नको, ही बाई खोटारडी आहे आणि गरीब लोक असेच असतात, स्वतःच्या फायद्यासाठी खोटे बोलतात, तू त्यांच्यापासून दूर राहा. सोनाली सईला घेऊन आत गेली. आत जाऊन ती सिद्धार्थला बोलू लागली, ही म्हातारी बाई अजून किती काळ आपल्या घरात राहणार आहे? तुम्ही तिला कुठेतरी सोडून द्या किंवा गावी परत सोडा, नाहीतर तिला एखाद्या वृद्धाश्रमात सोडा. तुम्ही म्हणाला होता की सगळं नियोजन केलं आहे, मग आता काय झाले? सिद्धार्थ दररोज त्याच्या आईला काहीही बोलत होता. त्याला त्याच्या आईचे दुःख अजिबात दिसत नव्हते. केवळ दिखाव्यासाठी त्याने आपल्या आईला घरात ठेवले होते. त्यांचा मुलगा असा निघेल याची त्यांनी कधीच कल्पना केली नव्हती. ज्या वडिलांनी त्याच्यासाठी सर्वस्व अर्पण केले त्याने त्याच वडिलांचा जीव घेतला.
माधवीताईंना आता त्यांच्या मुलाकडून कोणतीही अपेक्षा नव्हती. मुलगा आधीच अनोळखी झाला होता. पतीच्या जाण्याने आणि मुलाच्या निकरट वृत्तीमुळे होणाऱ्या वेदनांनी माधवीताई आतून पूर्णपणे तुटल्या होत्या. त्या रात्री माधवीताई फक्त पाणी पिऊन झोपल्या. सकाळ होताच सोनालीने चहासाठी आवाज द्यायला सुरुवात केली, पण जेव्हा बराच वेळ आवाज आला नाही म्हणून सोनाली रागात माधवीताईच्या खोलीकडे गेली आणि जोरात ओरडू लागली, ए म्हातारे, अजून झोपली आहेस? काम कोण करेल? सोनाली एवढ्या जोरात ओरडूनही माधवीताई उठल्या नाही. तेव्हा ती त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना हलवू लागली, पण आता त्यांचा श्वास थांबला होता. सोनाली जोरात ओरडू लागली आणि सिद्धार्थला हाक मारू लागली. तिचा आवाज ऐकून सिद्धार्थ धावत आला. त्याची आई मृत अवस्थेत पाहून त्याला धक्काच बसला. आधी त्याचे वडील आणि आता त्याची आई त्याला सोडून गेले होते. माहीत नाही का आज त्याच्या आईचा मृतदेह पाहून सिद्धार्थ जोरात रडू लागला. आज त्याला त्याची चूक कळली की तो हे काय करून बसला आहे. त्याला असं वाटत होतं की आई वडील जिवंत असताना त्याने त्याच्या आईवडिलांना थोडीही इज्जत दिली नाही किंवा त्यांच्यावर प्रेम केले नाही, तर आज त्यांच्या जाण्यानंतर पश्चाताप करण्याचा काय अर्थ? तुम्ही कितीही जन्म घेतले तरी पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचे ऋण कधीच फेडू शकणार नाही. आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळतं, परंतु तुम्हाला तुमचे आई-वडील आयुष्यात पुन्हा कधीही मिळणार नाही. आता सिद्धार्थ पश्चातापाच्या आगीत जळत होता. आता त्याला संपूर्ण आयुष्य ह्या पश्चातापाने घालवावे लागेल. प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांना चांगले संस्कार देतात. मुलांनीही हे खूप चांगले समजले पाहिजे. मुलांनाही हे खूप चांगले समजते. त्याला एक चांगले आयुष्य देण्यासाठी त्याच्या आईवडिलांनी स्वतःला विसरून सर्वस्वाचा त्याग केला आहे. पण जेव्हा मुले मोठे होतात तेव्हा ते सगळे विसरून जातात. मित्रांनो, आईवडिलांना फक्त तुम्ही सुखी झालेले पाहिजे. म्हणून मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या आईवडिलांप्रती तुमचे असलेले कर्तव्य पार पाडायला हवेत, नाहीतर आपली पुढची पिढी देखील आपले काहीही मानसन्मान ठेवणार नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा.